नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एक सर्वात महत्त्वाची बातमी आहे, ई केवायसी न केल्यास मिळणार नाहीत मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे मोफत गॅस सिलिंडर. या दिवसांपर्यंत मुदत, ई केवायसी कोठे करायची याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे मोफत मोफत गॅस सिलिंडर कोणत्या दिवसांपर्यंत मुदत आहे व ई ई केवायसी कोठे करायची याबद्दल या ठिकाणी संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महत्त्वाची बातमी, ई केवायसी न केल्यास मिळणार नाहीत मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे मोफत गॅस सिलिंडर. या दिवसांपर्यंत मुदत, ई केवायसी कोठे करायची पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांना दरवर्षी दरवर्षी तीन गॅस सिलिंडर हे मोफत मिळणार आहेत. प्रति सिलिंडर आठशे तीस रुपये अनुदान हे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. जिल्ह्यात जिल्ह्यात सध्या एकोणनव्वद गॅस वितरक असून ज्या लाभार्थ्यांनी ई केवायसी केलेले नाही त्यांनी गॅस वितरकाकडून करून घ्यावे असे आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी या ठिकाणी केलेलं आहे. बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना वर्षातून वर्षातून तीन गॅस सिलिंडर मोफत मिळणार आहे. त्यासाठी लाभार्थ्यांनी अगोदर स्वखर्चाने गॅस सिलिंडर खरेदी करावे लागेल. त्यानंतर लाभार्थीच्या बँक खात्यात त्याची रक्कम ही शासनाच्या गॅस कंपनीकडून वर्ग करण्यात येणार आहे. जिल्ह्यात मुख्यमंत्री उज्ज्वला योजनेचे एक लाख एकोणसाठ हजार एकोणसत्तर हजार चौतीस लाभार्थी असून त्यांना केंद्र शासनाकडून केंद्र शासनाकडून तीनशे रुपये तर राज्य सरकारकडून पाचशे तीस रुपयाचे अनुदान दिले जाणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी देखील पात्र आहेत. जिल्ह्यात पाच लाख शहाऐंशी हजार पाचशे नऊ लाभार्थी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरले आहेत. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील पात्र लाभार्थ्यांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेण्यासाठी संबंधित लाभार्थींना ई केवायसी पूर्ण करणे अपेक्षित आहे. ई केवायसी प्रक्रिया लाभार्थ्यांना आपल्या गॅस एजन्सीमार्फत करता येणार असून ते पूर्णपणे मोफत आहे. लाभार्थ्यांना काही अडचण असल्यास जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालय किंवा अन्नधान्य वितरण अधिकारी कार्यालय सोलापूर यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन असे आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी या ठिकाणी केलेलं आहे.
बघा, ऑगस्ट अखेर ई केवाय सीची मुदत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाभार्थींना ई केवाय सीची प्रक्रिया ही तत्काळ पूर्ण करावी लागणार आहे. गॅस कंपनीच्या अधिकाऱ्यांना निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी तशा सूचना केल्या आहेत. ई केवाय सीची प्रक्रिया लाभार्थ्यांनी गॅस एजन्सीत जाऊन ऑगस्ट अखेर पूर्ण करून घ्यावी, अन्यथा लाभार्थ्यांना लाभ देण्यास अडचणी येतील असेही या ठिकाणी कळवण्यात आले आहे. बघा, या ठिकाणी उज्ज्वला योजनेच्या ई केवाय सीची सद्यस्थिती काय असणार आहे. या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे लाभार्थी एक एकोणसत्तर झिरो चौतीस, ई केवाय सी केलेले लाभार्थी अडुसष्ट तीनशे शहाण्णव, ई केवाय सी न केलेले लाभार्थी एक डबल शून्य सहाशे अडोतीस. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, म्हणजे ई केवाय सी न केल्यास मिळणार नाहीत मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे मोफत गॅस सिलिंडर. कोणत्या दिवसांपर्यंत मुदत कर मुदत या ठिकाणी आहे व ई केवाय सी कोठे करायची याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.